नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात आणि लहान मुलं काय मागतील त्याची ताद नाही, तर एकदाच बनवून ठेवा आणि 15 दिवस नो टेन्शन. तर आज मी तुमच्यासाठी एक चटपटीत मस्त चमचमीत रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी आहे चमचमीत मसालेदार chanadal. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त या चमचमीत चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ आवडला तर जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी 1 वाटी chanadal 3 ते 4 तास आधी भिजत घालत आहे. म्हणजे 1 वाटी chanadal घातले, ती स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, त्यामध्ये पाणी घालायचं आणि किंचित असा सोडा घालायचा आहे. 3 ते 4 तासानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी डाळ भिजलेली आहे आणि छान अशी फुगलेलीसुद्धा आहे. सोडा टाकण्याचं कारण हेच की डाळ मस्त अशी फुगते आणि तळल्यानंतर कुरकुरीतसुद्धा होते. तर पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, निथळून झाल्यानंतर मंडळी आपण हे डाळ पंख्याखाली सुकवून घ्यायची आहे. कमीत कमी अर्धा तास तरी तुम्ही ही डाळ पंख्याखाली सुकवायची आहे. अर्ध्या तासानंतर मस्त असं कडेत कडकडीत तेल तापवायचं, त्यामध्ये अशी एक चाळण किंवा तुमच्याकडे झाऱ्या असेल असा त्याच्यामध्ये तुम्ही अशा रीतीने ही डाळ थोडी थोडी करून तळायची आहे. सो मंडळी, तुमच्याकडे झाऱ्या किंवा अशी चाळण नसेल तर तुम्ही डायरेक्टसुद्धा तळू शकता, काही हरकत नाही. अशा रीतीने तळल्याने काय होईल मंडळी, काढण्यासाठी खूप सोपी जाईल, जास्त वेळ जाणार नाही आणि ती जळणार नाही. नाहीतर डाळ तळून झाल्यानंतर काढता काढता डाळ थोडीफार जळून जाते, म्हणून अशा पद्धतीने नक्की तळा. मीडियम फ्लेमवर सतत ढवळत राहायचं आहे आणि पूर्ण त्याच्यावरील बुडबुड्या गेल्या पाहिजे. हे पहा मंडळी, तुम्ही बघू शकता डाळ तळून झालेली आहे, म्हणजेच त्याच्यावरील सर्व बुडबुड्या गेल्या आहेत, म्हणजे डाळ तळून झाली. हे पहा मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण उरलेली डाळसुद्धा तळून घ्यायची आहे. सो डाळ तळून झाल्यानंतर आता आपण एका भांड्यात काढून घ्यायची आहे. थोडीशी कोमट आहे तेव्हाच यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 वाटी डाळीसाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा मीठ, पाव चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा चाट मसाला घातलेला आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले ह्या डाळीला कोट झाले पाहिजे इतपत ते मिक्स करायचे आहेत. तर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असे मसाले कोट झालेले आहेत. तयार आहे आपली मस्त घरगुती पद्धतीने तयार केलेली मसाला chanadal. आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.